नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MSBTEकडून जी समर एक्झाम 2025 घेण्यात आलेली होती त्या ठिकाणी जर जे विद्यार्थी फेल झालेले आणि फोटोकॉपी रिव्हेरिफिकेशनसाठी जर अप्लाय केला असेल तर त्याचा रिझल्ट आहे तो अवेलेबल झालेला आहे. तो रिझल्ट कशा पद्धतीनं बघायचा आहे ते बघणार आहोत. लक्षात घ्या, फक्त फायनल इयर D.Pharmचा रिझल्ट अवेलेबल झालेला आहे. म्हणजे काय, फायनल इयर D.Pharm झाल्यानंतर विद्यार्थी डायरेक्ट सेकंड इयर B.Pharmला ॲडमिशन घेतात, त्यामुळं त्यांना त्यांचा रिझल्ट जवळ असणं गरजेचं आहे. म्हणून फक्त फायनल इयरचा रिझल्ट अवेलेबल झालेला आहे. फर्स्ट इयरचा जो रिझल्ट आहे फोटोकॉपी रिचेकिंगचा तो या ठिकाणी साधारणपणे 2 ते 3 दिवसामध्ये येणं अपेक्षित आहे. तर फक्त या ठिकाणी फायनल इयर D.Pharmचा, अर्थात फायनल इयरचा जे आपल्याला अर्जंटमध्ये लागणार असतात, अर्थात फायनल इयरचे रिझल्ट, ते फक्त फोटोकॉपीचे रिझल्ट अवेलेबल झालेले आहेत. यासाठी काय करायचं आहे, MSBTEच्या साईटवरती या किंवा MSBTE असं सर्च करा. रिझल्ट जी टॅब दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करा. जिथे तुम्ही समर एक्झामचा मागे रिझल्ट बघितलेला तिथेच तुम्हाला आता रिझल्ट चेक करायचा आहे आणि आजच्या डेटमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट दिसून येईल. तुमचा सीट नंबर किंवा एनरोलमेंट नंबर आणि कॅप्चा कोड टाका आणि व्ह्यू रिझल्ट करा. तुमचे मार्क्स वाढले असतील तर त्या सब्जेक्टमध्ये दिसून येईल आणि तुम्हाला रिझल्ट पाहता येईल. ठीक आहे, फक्त फायनल इयरचा रिझल्ट आलेला आहे. 2 ते 3 दिवसामध्ये फर्स्ट इयरचा देखील फोटोकॉपीचा रिझल्ट येऊन जाईल. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी फोटोकॉपीचे रिझल्टसाठी वेट करत होते, डायरेक्ट सेकंड इयर B.Pharmला ॲडमिशन घ्यायचं आहे, त्यांच्यासोबत व्हिडिओ शेअर करा. आणि या ठिकाणी 1-2 दिवसात आपल्याला कळेल की या ठिकाणी डायरेक्ट सेकंड इयर B.Pharmच्या ॲडमिशन प्रोसेससाठी मुदतवाढ होते का. जे काही अपडेट येईल ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. धन्यवाद, thank you.